हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेझी श्रीषामध्ये. तर चला, आज आमच्या घरी खूप सारे एक फळ आलेलं आहे. त्या फळाला तुमच्यात काय म्हणतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर ते फळ आहे हे. तर हे बघा, आमच्या इथं याला रामफळ म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अनन्या आणि आई बघा कशी खाते. हे रामफळ मला आवडत नाही आणि श्रीषालाही आवडत नाही. आमच्या घरी फक्त अनन्या, आई आणि तिचे पप्पाला आवडतात. श्रीषाला आणि मला आवडत नाही हे फळ. दिसायला खूप छान आहे. आमच्याकडे भरपूर आले ते. दोनच्या दोन तीन खाल्ले गेले, आता चार बाकी आहे. एक दोन तीन चार, चार बाकी आहे हे फळ. तुम्हाला पिशवीतून काढून दाखवते. सोना. तर हे बघा, हे आहे रामफळ. तुमच्या इथं ह्या फळाला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
गोड लागतंय. नुसतं चोखून घेऊ ना.
धर, हे पण खा. काय नाव आहे या फळाचं?
लांब फळ.
काय ना काय नाव आहे?
लांब फळ.
लांबफळ नाही, रामफळ.
लांब फळ.
रामफळ.
लांब फळ.
अगं रामफळ.
राम फळ.
हा, लांबफळ नाही म्हणायचं, रामफळ म्हणायचं. कसं लागतंय?
गोड गोड.
गोड गोड.
हम्म.
लई गोड आहे का? तू काय खातीये? काय खाते तू? कुकुडे कुकुडे खाते तू? इकडे रामफळ खायचे चालू आहे, तुझ्या कुरकुडे खायचे चालू आहे का? हम्म. तर रामफळला रामफळ का म्हणतात आमच्या इथं तेही सांगते तुम्हाला. कारण जे रामफळ असतात ते रामनवमीच्या आधी आधी पिकतात. खूप कमी प्रमाणात असं असतं की रामनवमीच्या दिव रामनवमीच्या नंतर पिकतात, असे खूप कमी झाडं असतात. शक्यतो रामफळ हे रामनवमीच्या आधी आधीच पूर्णपणे पिकून जातात आणि खायला खूप गोड असतं हे फळ. सेम सीताफळसारखं दिसतं, फक्त सीताफळला जसे खाचे असतात ह्याला फक्त वरून तसे प्रिंट असल्यागत असतं.
सेम सीताफळसारखं आणि आतमध्येही पूर्ण रामफळसारखंच दिसतं ते, फक्त बिया थोडे लांबे असतात ह्याचे. सेम सीताफळसारखाच फळ आहे. चवला थोडं एकदम मी म्हणते दोन ते तीन पर्सेंटच वेगळं लागत असेल, नाही तर पूर्ण सीताफळसारखंच आहे आणि खूप गोड फळ आहे. तर तुमच्या इथं सीताफळ रामफळला काय म्हणतात ते नक्की सांगा आणि तुम्ही कुठून मला माझा व्हिडिओ बघताय तेही नक्की सांगा. तोपर्यंत चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.
बाय.